नगर कॉलेजजवळ maharashtra राज्य विद्युत वितरण महामंडळ कार्यालयासमोर तसेच हाजी हसन शाह कादरी कब्रस्तानच्या गेटसमोर ड्रेनेज चेंबर पूर्णपणे भरल्याने त्यामधून घाण पाणी गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यावर वाहत होते. याबाबत माजी नगरसेवक अविनाश घुले यांना कळाल्यानंतर त्यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन तातडीने मनपाचे स्वच्छता निरीक्षक यांना संबंधित ठिकाणी बोलावून परिस्थितीची माहिती देत तुंबलेले ड्रेनेज तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश दिले. त्यानंतर सफाई कामगारांनी उपाययोजना राबवून ड्रेनेज लाईन साफ करून दुरुस्ती केल्याने रस्त्यावर येणारे घाण पाणी थांबले. नगरसेवक अविनाश घुले यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. एस बी आय, जिल्हाधिकारी कार्यालय, हातमपुरा आदी भागातून ही ड्रेनेज लाईन येते. तसेच दोन दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसाच्या पाण्याबरोबरच या ड्रेनेज लाईनमध्ये कचरा आणि घाण अडकली. त्यामुळे विद्युत महामंडळासमोरच चेंबर तुंबल्याने नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. याबाबत मनपात तक्रार देखील करण्यात आली, परंतु त्याची योग्य दखल घेण्यात आली नव्हती. तेव्हा अविनाश घुले यांना याबाबत कळवल्यानंतर त्यांनी तातडीने मनपा यंत्रणा कामाला लावत स्वतः उभे राहून हे काम पूर्णत्वास नेले. यावेळी आरोग्य विभागाचे राजेश तावरे, बोरगे, दीपक गायकवाड आदी उपस्थित होते.
कमी झालं. कमी झालं, बंद झालं.
लाटा आल्या, लाटा आल्यावर पाणी आले बघा. काय पैसे हो, पाणी किती आहे?
कमी झालं पाणी.
हे पट्टी घे. बरं ये इकडे चल, बघू तू घे पहिले. संजू, हे काढ.
हा.
हे ना चेंबर या इथं कुठलेले मध्ये काहीतरी हे पाणी मोकळं झालं नाही बरोबर इकडे तिकडे हे काढ, कमाल काढ, हे काढ. काढ ते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.